तो तुमच्या घरी पाहिजे. आमदाराला पण कॉर्पोरेटर सारखं काम करावं लागतं, जिल्हा परिषद सदस्यासारखं काम करावं लागतं. आणि म्हणून आमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आता आम्ही तरी कोणाला येऊ देणार नाही. लोकसभेचा कोणी उमेदवार असला पण काँग्रेस पक्षाचा झेंडा आणि काँग्रेस पक्षाचं वर्चस्व जर इकडे कोणी कम-, कमी करत असेल तर खबरदार. काँग्रेस पक्ष ही माझी आई आहे आणि काँग्रेस पक्षापासून आज आता आज, आज म्हेत्रे साहेब आता अफवा पसरवतायत आज की शिंदे साहेब आणि ताई काँग्रेस पक्षात. काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात आहे, रक्तात. आणि ज्यांच्या रक्तात लोकांची सेवा आहे त्यांच्या रक्तात काँग्रेस पक्ष आहे.
येस.
आणि आम्ही लोकांची सेवा करणं कधीच विसरू शकणार नाही. जर आम्ही विसरलो तर तो सर्वात मोठा पाप होईल आणि ते तुम्ही आम्हाला मग तेव्हा धडा शिकवा. पण उगाचच हे लोक येतात आणि काही पण सांगतात आणि तुमची दिशाभूल करत असतील आणि त्या दिशाभूलमुळे जर तुमचा गैरसमज होत असेल तर मग आपण सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. उमेदवार कोण असणार आहे, कधी डिक्लेअर होणार आहे, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण तुमची सेवा ही आम्ही माझ्या आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. आम्ही कधीच कोणाला मध्ये येऊ देणार नाही. मग विधानसभा असेल, लोकसभा असेल, तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही तिकडे मांडायला सक्षम आहोत. पण काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहा, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करते. आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. अशोक देवकतेजी आणि उपस्थित होटगी, फटाटेवाडी आणि आजूबाजूचे सर्व ग्रामस्थ आणि उपस्थित महिला भगिनींनो, महिला काँग्रेस अध्यक्षा, सर्व पत्रकार बंधूंनो, खरं तर साहेब ज्या व्यासपीठावर असतात तिथे मी बोलत नाही, पण म्हेत्रे साहेबांच्या आग्रह आग्रह खातीर आणि साहेब म्हणालेत म्हणून तुम्हाला मनापासून प्रथमतः संक्रांतीच्या शुभेच्छा देते, गोड शुभेच्छा देते. आज ही माझी पहिली वेळ नाही, अनेकदा ह्या ठिकाणी येऊन गेले. आज सगळ्यांनी हुरडाचा आस्वाद ह्या ठिकाणी घेतला, पण येणारे दोन तीन महिने आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचे आहेत. हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. महत्वाच्या दोन निवडणुका होणार आहेत, कदाचित जिल्हा परिषद ग्रामपंचायती पण ह्यावेळेस होतील, ज्याला एक वर्ष आधी होणार होत्या. लोकसभा आहे, विधानसभा आहे आणि आपल्या आयुष्यातले महत्वाचे निर्णय आपल्याला काही दिवसांमध्ये घ्यायचे आहेत. मी एवढीच तुम्हाला विनंती करते की हे निर्णय जे आहेत ते कोणत्याही दबावाखाली घेऊ नका आणि स्वतःच्या पायावर कुल्हाड मारून घेऊ नका. कारण का तुम्ही, आम्ही मान्य करतो की दहा वर्षापूर्वी मोदींना तुम्ही एक चान्स दिला, बीजेपीला, आणि ते होतच. ती निसर्गाचा भाग आहे की पंधरा वर्षानंतर, दहा वर्षानंतर सगळ्यांना एक बदलाव पाहिजे असतो आणि म्हणून तुम्ही त्यांना चान्स दिला. पाच वर्ष तुम्ही वाट बघितली आणि तुमच्या खात्यात पंधरा लाख तर जमा झाले नाही. त्याच्यानंतर परत पाच वर्ष तुम्ही वाट बघितली, ना महागाई कमी झाली, ना सिलेंडरचे भाव कमी झाले, ना तुमच्या तरुणांना काही रोजगार मिळाला. आता एवढं करून सुद्धा जर परत तिसरी वेळ तुम्ही बीजेपीला मतदान केलं तर मग तुम्ही स्वतःचाच नुकसान करून घेताय. आणि ईव्हीएम खराब होत नाही सर, हे मी मी निवडून आली नसती मग. जसं म्हेत्रे साहेब म्हणाले, जर गावाने वन साइड ठरवलं तर ते ईव्हीएम बरोबर गडबड करू शकत नाही. म्हणून मी हात जोडून विनंती ह्यावेळेस माझ्यासाठी, साहेबांसाठी, काँग्रेस पक्षासाठी करत नाहीये, मी तुमच्यासाठी करते. स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. धर्म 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 आहे, पण धर्मासोबत कर्म पण तेवढाच महत्वाचा आहे. फक्त धर्मावर हे देश चालत नाही. धर्मावर चालणारी जी देश आहेत, ज्वलंत उदाहरण आपल्या बाजूचा देश, धर्मावर चालणारी देश ही प्रगती करू शकलेच नाही, ही पुरोगामी विचाराचेच नाहीये. आपला आणि पाकिस्तानचा जन्म त्याच वेळेस झाला, पण पाकिस्तान आज आपल्या खूप मागे आहे, कारण का ते सर्व धर्म समभावावर चालत नाही. पण आपल्या देशाची लोक, तुम्ही नेहमी कामाला मतदान केलंय, इंदिरा गांधींपासून जवाहरलाल नेहरूंपासून तुम्ही कामाच्या आधारावर मतदान केलंय. आता मोदींनी कसली कीड लावली आहे देशाला धर्माची? आणि जर ही देश देशाला जर मोदी कीड लावत असेल तर आपण गप्प बसणार? म्हणजे म्हेत्रे साहेब बरोबर बोलले, उद्यापासून कामं करत नाही, फक्त मंदिर मस्जिद करा. आणि त्यांनी जर लोकांचं पोट भरत असेल, जर धर्म करून लोकांना नोकरी मिळत असेल, जर धर्म करून लोकांचं पोट भरत असेल तर आम्ही गप्प बसतो उद्यापासून. मग काँग्रेसची गरजच नाहीये देशाला. गोर गरिबांचा वाली हा काँग्रेस आहे, शेतकऱ्यांचा वाली काँग्रेस आहे, महिलांचा वाली काँग्रेस आहे. आज तुम्ही जाता कुठे? मठात जाता कुठे? एका रेशन कार्डवर जरी धब्बा पाहिजे असेल, शिक्का पाहिजे असेल, तुमच्यापैकी कोण जातं का महाराजांकडे मठामध्ये? मग कुठे चाललंय आपला देश? देशाचा विचार कोणीच करत नाहीये. आज मी इलेक्शन पुरती बोलत नाहीये, देशासाठी बोलते, आपल्या गावासाठी बोलते. कीड लागली धर्माची या देशाला. धर्म जातपात आहे ना, लग्नाच्या वेळेस आहे, पूजा घालताना आहे. आम्ही काय कमी मानतो का धर्म? सगळेच मानतात धर्म, पण इलेक्शनच्या वेळेस, वोटिंगच्या वेळेस तुम्ही धर्माचा वापर करून लोकांची दिशाभूल करून मतदान घेता.
हे देश पुरोगामी विचाराचा आहे. तुम्ही या देशाला नुकसान करून देशाचा विचार बदलण्याचा जर प्रयत्न करत असाल तर त्याचा हाय तुम्हाला लागणारच. रामाच्या बद्दल श्रद्धा सगळ्यांना आहे, पण घाई काय राम मंदिराचं उद्घाटन घेण्याची? बांधकाम पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही प्राण प्रतिष्ठा कसं करता? तो अपशगुन असतो, तो अपशगुन असतो. अकरा एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवशी घ्या तुम्ही उद्घाटन, आम्ही येतो, आम्ही स्वतः येऊ त्या दिवशी. पण अकरा एप्रिल पर्यंत का नाही थांबत आहात?
इलेक्शन.
इलेक्शन.
हम्म.
मग हे सगळं तुम्ही बोलता, दोन महिने तुम्हाला प्रचार प्रसार काही करायचा नाहीये. फक्त ह्या आम्ही ज्या गोष्टी बोलतो तुम्ही बोला, लोकांचे डोळे उघडा. तुम्ही करा ना, तुम्ही तुम्हाला राम मंदिराचं उद्घाटन करायचं तर करा, पण तुम्ही युवकांना नोकरी द्या. तुम्ही राम मंदिराचं उद्घाटन करा, पण तुम्ही गॅसचे भाव खाली करा, कमी करा. तुम्ही राम मंदिराचं उद्घाटन करा, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्या. तुम्ही राम मंदिराचं बांधकाम करा, तुम्ही आरक्षण द्या धनगरांना, मराठ्यांना, जेवढे आरक्षण पेंडिंग आहेत ते द्या. तुम्ही का नाही देतात? फक्त एवढंच. म्हणून हे आता विचार करण्याची गरज आली आहे. तुम-, तुमची तेवढी जबाबदारी आहे. आम्ही काँग्रेसवाले आम्ही बोलणारच, सर्वसामान्य बोलण्याची गरज आहे. मी तुम्हाला एवढीच हात जोडून विनंती करते, आणि खास करून युवकांनी, ते व्हॉट्सअपचं भूत आपल्या सगळ्यांच्या डोक्यात घुसलंय, ते बाजूला ठेवा. शिंदे साहेबांनी एवढी मोठी इथे एवढे कारखाने आणला, एवढा एनटीपीसी आणलं, त्यामुळे बारा दुसरे कारखाने झाले. त्याच्यात आपलं कोणी जात नाही का मला सांगा? कोणी नाही नोकरीला तिकडे? आहे. मग आणि जाऊ दे ना, मधली लोक विसरा, मी तर विसरते. तुम्हाला त्यांनी साहेबांपासून दूर ठेवलं असेल तर मला पण तुमच्यापासून दूर ठेवलं, मी सांगते तुम्हाला. नाही भेटू दिला आम्हाला गावा ग्रामस्थांना डायरेक्ट काही वर्षापूर्वी. मी सांगते, मी नावं घेत नाही. माझ्या मतदारसंघात तर काही कार्यकर्ते नाराज होतात कारण का मी डायरेक्ट लोकांना भेटते. मग आता तसं चालू करायचं का? कामं झाल्याशी कारण कामं आपण जनतेसाठी करतो. लोकशाही, जनता जनार्दन. आता पुढची सगळी इलेक्शन ही लोकांची इलेक्शन असणार आहे. ते दिवस गेले की एक काळ होता.